मुसळधार पावसामुळे अडान नदीला महापूर, हजारो शेतकऱ्यांचे शेत गेले खरडून. नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गणेश पाटील बोथे. शेलूबाजार परिसरातील अनेक भागांमध्ये पावसासह महापुराचा हैदोस. वाशिम जिल्ह्यामध्ये तीन दिवसांपासून सतत संततधार मुसळधार पावसाने हजेरी लावल्यामुळे नदी नाले एक होऊन टाचन टाच वाहत आहे. हवामान खात्याच्या वर्तवलेल्या अंदाजानुसार मुसळधार पावसाने हजेरी लावली असून ढगफुटीचे दृश्य निर्माण झाले आहे. यामध्ये शेलूबाजार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सोनाळा धरणाचा साडवा अडान नदीत काढेल असल्याने धरणाचे थेट पाणी हे अडान नदीत येते. गोगरी शेलूबाजार या मार्गाने वाहत असून या नदीवरील पूल गोगरी शेलूबाजार मार्गावरील रस्त्यावरील आल्याने पुलाला पूर आल्यामुळे गोगरी, हिरगी, लाठी, शेलूबाजार मार्गाकडून येणाऱ्या काही नागरिकांचा व तसेच यासह अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मुसळधार पावसामुळे नदीलगत असलेल्या शेतातील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, हळद, कपाशी आणि भाजीपाल्यासह इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले. याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन पंचनामे करावे व शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व छत्रपती फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष गणेश नारायणराव बोथे व शेतकरी वर्ग करीत आहे. तसेच सोनाळा धरणावरून अडान नदी वाहते आणि या सोनाळा धरणापासून गोगरी हिरगी रोडवरील नदी पुलाचे अंतर एक ते दीड किलोमीटर असल्यामुळे इथून पाण्याचा वाहता प्रवाह भरपूर वेगामध्ये असतो आणि शेलू बाजार, आठवडी बाजार व गावामधील जाणाऱ्या नदीच्या पुलाची उंची ही अत्यंत कमी असल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न सतत उद्भवत आहे. पावसाळा आला की हा प्रश्न फक्त डोईवर येतो आणि त्यानंतर याकडे कोणीही लक्ष देत नाही. पावसाळ्यामध्ये होत असलेल्या नागरिकांना हा त्रास लक्षात घेऊन संबंधित विभागाने, प्रशासनाने या पुलाची उंची वाढवावी अशी नागरिकांकडून उत्सुकता मनी आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.